येळावी सोसायटीच्या चेअरमनपदी सुभाषदादा पाटील, व्हाईस चेअरमॅनपदी पार्वती कोकाटे यांना संधी. तासगाव तालुक्यातील येळावी येथील येळावी विकास सोसायटीच्या चेअरमॅनपदी सुभाष बाबराव पाटील यांची बिनविरोध निवड झाली. व्हाईस चेअरमॅनपदी श्रीमती पार्वती संभाजी कोकाटे यांना संधी देण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तासगावचे सहकारी अधिकारी अशोक चव्हाण यांनी काम पाहिलं. येळावी विकास सोसायटीवर लोकनेते विजय अण्णा पाटील गटाची सत्ता आहे. सत्ताधारी गटाच्या अंतर्गत ठरावानुसार मुदत संपल्यामुळे अधिक जाधव आणि लक्ष्मण फडतरे यांनी पदाचा राजीनामा दिला होता. निवडीनंतर मान्यवरांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. नूतन पदाधिकारी यांनी दादासाहेब माने, बाबासाहेब दादा पाटील, हनुमंतराव अप्पा पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. संस्थेचे मार्गदर्शक विजयराव अण्णा पाटील, येळावी ग्रेप ग्रोअर्सचे दिलीपदादा पाटील, प्रभाकर पाटील, शमशुद्दीन मुल्ला, हंबीरराव सूर्यवंशी, संस्थेचे सचिव विठ्ठल सूर्यवंशी यांच्यासह आजी माजी संचालक, पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. Bureau report S B N Marathi Yelavi सोबत प्रतिनिधी प्रशांत सावंत, तासगाव.